जनहितार्थ जन आक्रोश सोशल असोसिएशन संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भाऊसाहेब रघुनाथ कांबळे यांचे सर्व आमदारांना आवाहन. राज्यातील कंत्राटी कामगारांसाठी पावसाळी अधिवेशनात किमान वेतनानुसार पगारासाठी प्रश्न उपस्थित करण्याचे आवाहन. राज्यातील 387 नगरपरिषदा, नगरपंचायती व 29 महानगरपालिका यात कंत्राटी कामगारांना किमान वेतनानुसार पगार मिळावा यासाठी 288 आमदार व 37 विधान परिषदेच्या सदस्यांनी पावसाळी अधिवेशनात दोन्ही सभागृहात प्रश्न उपस्थित करण्याचे आवाहन जनहितार्थ जन आक्रोश सोशल असोसिएशन या सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा ज्येष्ठ नागरिक भाऊसाहेब रघुनाथ कांबळे यांनी केले आहे. जनहितार्थ जन आक्रोश सोशल असोसिएशन या सामाजिक संघटनेने किमान वेतनानुसार कंत्राटी कामगारांना पगार मिळावा तसेच शासनाच्या सोयी सुविधा कामगारांना उपलब्ध व्हावे म्हणून संघटनेने वेळोवेळी धरणे आंदोलन, आमरण उपोषण, एक दिवसीय लाक्षणिक उपोषण, नगर परिषद संचालनालय येथे अर्धनग्न आंदोलन, नवी दिल्ली जंतर मंतर येथे लाक्षणिक धरणे आंदोलन, संपूर्ण राज्यातील नगर परिषदेसमोर लाक्षणिक उपोषण, कामगार आयुक्त कार्यालयासमोर उपोषण आदी केले आहे. जनहितार्थ जन आक्रोश सोशल असोसिएशन या संघटनेचे अध्यक्ष भाऊसाहेब रघुनाथ कांबळे यांनी शासन स्तरावर पत्रव्यवहार व माहिती अधिकारातून माहिती घेऊन कंत्राटी कामगारांचा न्याय हक्कासाठी नेहमी लढा देत आहेत. कंत्राटी कामगारांना मिळावा तसेच हक्काचे किमान वेतनानुसार मिळावा, नगर परिषद महानगरपालिका प्रशासनाने कंत्राटी कामगारांना सोयीसुविधा उपलब्ध करावे हाच शुद्ध हेतू धरून जनहितार्थ जन आक्रोश सोशल असोसिएशन संघटनेचे काम सुरू आहे.
सर्वांना जय शिवराय, क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. मी ज्येष्ठ नागरिक भाऊसाहेब रघुनाथ कांबळे, जनहितार्थ जन आक्रोश सोशल असोसिएशन महाराष्ट्र राज्य या संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे. सोलापूर जिल्ह्यातून बोलतोय. बंधूंनो, मी आज एक राज्यभरातील महाराष्ट्रातील लाखो शोषित कंत्राटी कामगाराचा विषय हा तुमच्यासमोर मांडणार आहे आणि याबाबत या राज्यातील 288 आमदार महोदयांना आणि विधान परिषद 37 आमदार महोदयांना मी विनंती करतो की ही व्यथा, ही जी कंत्राटी कामगारांची शोषणाची व्यथा आपण सभागृहात मांडाल का? मांडणार नसेल तर तो भाग वेगळा आहे, कारण हा तुमचा मतदार आहे महाराष्ट्रातला. हा कोणत्याही एका जिल्ह्याचा प्रश्न नाही किंवा एका नगरपालिकेचा प्रश्न नाही किंवा महानगरपालिकेचा नाही, हा राज्यभराचा प्रश्न आहे. बंधूंनो, राज्यात 29 महानगरपालिका, 387 नगर परिषद, नगरपंचायत आहेत. याबाबत किमान वेतन दिले का नाही कंत्राटी कामगाराला आणि कामगार कायद्याचे उल्लंघन झाले का नाही याबाबत माननीय कामगार आयुक्त साहेब तुम्मोड साहेब यांनी त्यांच्याकडील कोकण विभाग, मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती या 6 विभागांना माननीय तुम्मोड साहेब कामगार आयुक्त साहेब यांनी लेखी त्यांनी आदेशित पत्र दिले. 9/10/2024, 8/4/2025, 16/5/2025 आणि परवा एक त्यांनी पत्र दिलेलं आहे की बाबा तात्काळ तुम्ही कारवाई करा. परंतु हे 6 विभाग कारवाई करण्यास तयार नाहीत. आता का तयार नाहीत ते त्यांची त्यांना माहीत आहे. त्यानंतर याबाबत आता थोड्याच दिवसात माननीय कामगार आयुक्त साहेब की त्या 6 विभागावर शिस्तभंगाची कारवाई करण्यासाठी आदेश पारित करतील. वास्तविक पाहता शासनाने कामगारांचं शोषण होऊ नये, कामगारांना सर्व सुविधा मिळावं यासाठी एक स्वतंत्र यंत्रणा निर्माण केलेली आहे, ती म्हणजे कामगार आयुक्त. <coughs> परंतु त्यामध्ये जर कामगार आयुक्तांनी आदेश दिलेले असेल तर त्यांच्या 6 विभागांना ते आदेश मान्यच करावे लागतील. परंतु एक तुम्हाला लहानसं उदाहरण सांगतो मी सोलापूरचं. सोलापूरला एक सहाय्यक कामगार आयुक्त आहे सुधीर गायकवाड आहे आणि त्या ठिकाणचे सरकार कामगार अधिकारी आहे विलास गायकवाड. हे दोघं नालायक सोलापूर जिल्ह्यातून 17 नगर परिषद आणि महानगर एक सोलापूर महानगर परिषद 7 लाख रुपये दर महिना हप्ता गोळा करतात आणि त्याने आत्तापर्यंत कारवाई केली नाही. याबाबत मी 14/6 माननीय आयुक्त साहेब आणि शासन दरबारी सुधीर गायकवाड यांच्या नावाने पत्र दिले की यांच्या नगर परिषद प्रशासन संचालनालय बेलापूर नवी मुंबई यांचे माननीय मनोज रानडे साहेब आयुक्त संचालक आहेत स्वतः, त्यांनी माननीय कामगार आयुक्त साहेबांना 24/3/2025 रोजी एक पत्र दिलं की राज्यातील <coughs> सर्व नगर परिषद नगरपंचायत किमान वेतनाने कामगाराला पगार देतात का नाही, कामगार कायद्याचं उल्लंघन झालं का नाही याची तपासणी करा आणि जर उल्लंघन झालं असेल तर कायद्यातील तरतुदीनुसार कारवाई करा. परंतु आतापर्यंत माननीय कामगार आयुक्त साहेबांनी याबाबत त्यांनी म्हणायच्या ऐवजी त्यांच्या 6 विभागाने कारवाई केली नाही, कारण कामगार आयुक्त साहेब वारंवार आदेश देतात. तर विचार करा की आज माननीय तत्कालीन आयुक्त व संचालक साहेब रानडे साहेब यांनी माननीय कामगार आयुक्त साहेबांना पत्र दिलं, पण त्यापूर्वी माननीय रानडे साहेबांनी त्यांच्या विभागातील 6 विभागांना 4 ते 5 पत्र दिले, तरीसुद्धा त्यांनी शोषणाचं निर्मूलन केलेले नाही. त्यामुळे माननीय रानडे साहेबांनी त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई का नाही केली? वास्तविक पाहता हे जरी कामगार आयुक्ताचं काम असलं तर नगर विकास विभाग 2 आणि आयुक्त तथा संचालक बेलापूर नवी मुंबई यांची जबाबदारी का आहे का नाही, का त्यांच्यावर ढकलून दिलं म्हणजे संपलं. यानंतरचा आमचा लढा पुन्हा नगर विकास विभाग 2 आणि आयुक्त तथा संचालक बेलापूर नवी मुंबई यांच्याकडे आम्ही वळवणार आहे. कारण तुम्ही तुमच्या ठिकाणी बिलं निघतात, बंधूंनो, इतकी वाईट परिस्थिती आहे. <clears throat> पश्चिम महाराष्ट्र परिमंडळ 3मध्ये येते. 21,700 काहीतरी पगार अकुशल कारागिरांना दाखवते. 7 आणि 8 हजार रुपये फक्त पगार दिला जातो. बँकेतनं दिला जातो, हातात दिला जातो 7-8 हजार रुपये. आणि एका याच्या पाठीमागं, कामगाराच्या पाठीमागं 12 ते 13 हजार रुपये खाल्ले जातात. हे कोण खातं? अधिकारी आणि ठेकेदार. वास्तविक पाहता 2015पासून जे यांनी कोट्यावधी रुपयाचं जे बिलिंग झालेलं आहे त्या बिलिंगबाबत यांच्याकडे कोणताही एखादा कागद नाही खर्चाचा, तरी स्थानिक निधी लेखापरीक्षणांनी हे संपूर्ण लेखापरीक्षण बरोबर आहे असा त्यांना रिमार्क दिलेला आहे. म्हणजे किती वाईट गोष्ट आहे बघा, तपासणीच केलेली नाही. कारण जर कुठल्याच यंत्रणेकडे एक खर्चाचा एक रुपयासुद्धा कागद नाही की हजेरीपत्रक त्यांना कामगारांना बँकेतून दिलेला किमान वेतनानुसार पगार, त्यांना दिलेली पगार स्लिप, त्यांचा भरलेला EPF, त्यांचा भरलेला ESI, असं कुठलंही डॉक्युमेंट महाराष्ट्रातील 29 महानगरपालिका व 387 नगर परिषदकडे नाही, हे मी छाती ठोकपणे सांगतो. आणि म्हणूनच यांचे वरिष्ठ सांगतात की बाबा तपासणी करा. <clears throat> त्यानंतर मी या आमदार महोदयांना आता विनंती केलेली आहे की हा प्रश्न विधानसभेत मांडा. कारण आतापर्यंत माननीय मुख्यमंत्री महोदयांना आम्ही सांगतो की याच्यावर तुम्ही SIT स्थापन करा आणि SIT स्थापन करून हा जो लाखो कोटीचा घोटाळा आहे, 2015 ते आतापर्यंत झाला लाखो कोटीचा घोटाळा आहे, 1-2 रुपयाचा नाही, हे सगळं तुम्हाला माहीत आहे. एवढंच काय की आपले मुख्यमंत्री महोदय साहेब एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे ठाणे महानगरपालिका होती यापूर्वी, सगळं माहीत आहे त्यांना की बाबा ह्या ठेकेदार किती रुपये पगार देतो, 7, 8, 9 हजार रुपये. माननीय मुख्यमंत्री महोदय, मी तुम्हाला विनंती करतो की परवा एक मी व्हिडिओ ऐकला की तुम्ही चांदीच्या ताटामध्ये 250-300 अंदाजपत्रकीय जी समिती ती त्या आमदारांना तुम्ही चांदीच्या ताटामध्ये जेवाय घातलं, त्या जेवणाचा खर्च 4000 रुपये. तो व्हिडिओ मी पूर्ण ऐकला, तो व्हिडिओ आजही माझ्याजवळ आहे, कुणी काढला काय काढला हे माझे मला राजकारणात पडायचं नाही, परंतु माननीय मुख्यमंत्री महोदय साहेब की तुमचा नालायक ठेकेदार, तुमचा अधिकारी जो 8000 रुपये पगार देतो, ते 5 माणसाचं कुटुंब 8000 रुपयात त्याचा उदरनिर्वाह एक महिनाभर कसा करत असेल हे तुम्ही सांगा. आणि तुम्ही तर एका जेवणाला 4000 4500 रुपये खर्च करता, मग हे कुटुंब कसं जगत असेल याचा विचार माननीय मुख्यमंत्री महोदय साहेब तुम्ही करावा. आणि हे जे काही लाखो कोटीचा घोटाळा झालेला आहे त्याबाबत तुम्ही SIT स्थापन करा. SIT स्थापन करून हा संपूर्ण घोटाळा बाहेर काढा, कारण हा जनतेचा पैसा आहे.
कंत्राटी मजूर आजही उपाशी मरतोय, आजही त्याला पगार देत नाही. सोलापूर महानगरपालिकेत तर ते आयुक्त आणि तिथे रवी पवार नावाचा नालायक अधिकारी आहे, तो ठेकेदाराला फेवर करतो आणि ठेकेदाराला म्हणतो दे 11,000 पगार. सोलापूरला 2-3 आंदोलन झाले तरीसुद्धा परवाचा पगार त्याने किमान वेतनानं न देता त्या ठिकाणी 11,000 11,500 रुपये पगार दिला अकुशल कारागिरीला. वास्तविक पाहता त्या ठिकाणी सचिन ओंबासे साहेब आहेत, त्यांना अनेकदा आम्ही फोनवर सांगितलं, परंतु सगळे गप्प आहेत, कारण मिली भगत आहेत, कारण किती जास्तीत जास्त पैसा यांच्यातून मिळेल. अरे गरिबांचा गो खाऊन तुम्हाला काय मिळणार आहे दादानो? तुम्हाला जी माझ्यावर कारवाई करायची माझ्या शब्दावर जरूर करा, कारण तुम्ही तळतळाट घेत आहे गरिबाचा, आणि म्हणून मी तुम्हाला हा गो खाण्याचा शब्द वापरतो. कारण आम्ही 1-2 दिवसात 2-2 वर्ष संघर्ष करून किमान वेतन द्या. वास्तविक पाहता बंधूनो, हा जो विषय आहे तो अत्यंत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जिव्हाळ्याचा आणि तळमळीचा विषय आहे. हा मी इतकं पोटतिडकीने महाराष्ट्रासमोर वारंवार वारंवार मांडतोय, कारण त्यात एवढंच आहे किंवा बाबासाहेबांनी देश स्वतंत्र होण्यापूर्वी मजूर मंत्री असताना हे कायदे केले कामगारासाठी, किमान वेतन द्या, कामगाराच्या हितात सगळे कायदे केले. मग आज तुम्ही त्याची अंमलबजावणी का करत नाही? आणि हे जे आहेत राज्यकर्ते आहेत ते बाबासाहेबांजवळ जाऊन नतमस्तक टेकवतेत, परंतु त्यांच्या कायद्याची अंमलबजावणी करण्याचं मात्र त्यांची मानसिकता नाही. धाडस आहे पण मानसिकता नाही, कारण त्यांचेच बगल बच्चे सगळे गु खात असतात लेकराबाळाचा. ते जे कामगार आहेत आमचे आज उपाशी मरतात, आमच्या माता बहिणी गटरी काढतात आणि तुम्ही त्यांचा पैसा खाता, त्यांना तुम्ही पाठीशी घालता, त्या लोकांना कशासाठी घालता? तर बंधूंनो, यापुढे मी आणखी आंदोलन करणार, बेलापूरला करणार, परत तुमच्या बांद्राला करणार. जर मी तुंबूड साहेबाला आणखी एकदा विनंती करतो की साहेब लवकरात लवकर तुम्ही मला निर्णय द्या काय असेल ते. त्यानंतर बंधूंनो, मी आता जे आलेत अभिषेक कृष्ण म्हणून साहेब आलेत, आयुक्त व संचालक, त्या साहेबांना मी विनंती करतो की साहेब तात्काळ याच्यावर निर्णय घ्या आणि निर्णय द्या. जर तुम्ही शोषणाचं निर्मूलन करणार नसाल, तसंच माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, तुम्ही जर शोषणाचं निर्मूलन करणार नसाल तर तुमच्या नगर विकास विभागाकडनं 2 ओळीचं आम्हाला पत्र द्यावं लावा की आम्ही असमर्थ आहोत, की आम्ही शोषणाचं निर्मूलन करू शकत नाही, ते तरी पत्र द्या, म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेला आम्हाला दाखवू द्या. तर बंधूंनो, यापुढे मी आणखी तुमच्यासमोर येणार आहे, तोपर्यंत धन्यवाद, जय हिंद.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नंदुरबार, नाशिक.